चंद्रपूर जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध दारू, बनावट दारू, हातभट्टी विरुद्ध कार्यवाही करीत 9 महिन्यात तब्बल 1.5 कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. 1 जानेवारी ते 29 सप्टेंबरपर्यंत एकूण 1470 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर 1341 आरोपींना अटक करण्यात आली, अशी माहिती चंद्रपूर उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू, बनावट दारू, हातभट्टीची दारू व ताडी इत्यादी विरुद्ध वारंवार कारवाई करण्यात येते. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी विभागाने दुपटीने गुन्हे दाखल करून मुद्देमालाची किंमतही दुपटीने वाढलेली आहे. मागील वर्षी 1 जानेवारी ते 29 सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण 823 गुन्ह्यात 75 लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता. तेव्हा यावर्षी विभागाने त्यात दुपटीने वाढ करून एकूण 1470 गुन्ह्यात 1 कोटी 51 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांच्या परिसरात जर अवैध दारू विक्री, वाहतूक किंवा निर्मिती होत असल्यास त्याची माहिती त्यांनी या विभागाला द्यावी, त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.